नमस्कार, मी सौ Manisha Patil, इचलकरंजी फायटर टीममधून आहे. सध्या हाडांचे भरपूर आजार वाढलेले दिसून येतात. त्यामध्ये प्रामुख्याने मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, टाचदुखी, संधिवात, आमवात, मणक्याचे आजार, मणक्यामध्ये गॅप असणे, ह्या सर्व आजारांवरती आमच्या WeRMore कंपनीचे ऑल टोटल हे फूड सप्लिमेंट आहे. हे फूड सप्लिमेंट पूर्णपणे आयुर्वेदिक असल्यामुळे याचे कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत. जेव्हा आपण एखाद्या दुखण्यावरती ॲलोपॅथी औषध घेतो त्यावेळी जोपर्यंत ते औषध चालू आहे तोपर्यंतच आपल्या त्या वेदना कमी होतात, परंतु जेव्हा आपण ते औषध बंद करतो त्यावेळेला परत त्या वेदना चालू होतात. म्हणूनच आपल्याला आयुर्वेदाकडे जाणे गरजेचे आहे. त्यासाठीच आमचे हे आयुर्वेदिक ऑल टोटल फूड सप्लिमेंट आपल्या हाडांचे सर्व वेदना कमी करण्याचे काम करते. यामध्ये जे आयुर्वेदिक घटक वापरलेले आहेत त्यामध्ये हाडजोड हाडजोड हे सांध्यांमधील वेदना व सूज कमी करण्याचे काम करते. तसेच फ्रॅक्चर संबंधित आजारांवरतीही हे काम करते. कांजबीज हे कॅल्शियमचा नैसर्गिक स्रोत म्हणून वापरले असल्याने यामुळे हाडे मजबूत होण्यास मदत होते. पुनर्नवा हे सांध्यांमधील सशक्त पेशींचे पुनरुज्जीवन करण्याचे काम करते. निरगुडी हे सांध्यांमधील वेदना कमी करून संधिवात कमी करण्याचे काम करते. सुंठ हे हाडांमधील पोषक घटक तयार करून त्यामध्ये मजबूती आणण्याचे काम करते. लाजाळू हे आपल्याला हाडांमधील सूज, त्यातील वेदना तसेच आमवाताचा विकार कमी करण्यास मदत करतो. या आयुर्वेदिक घटकांबरोबरच हिरडा, शतावरी, गुळवेल वापरल्यामुळे हे आयुर्वेदिक असल्याने याचे कोणतेही साईड इफेक्ट्स आपल्याला नाहीत. त्यासाठीच आपल्या हाडांच्या दुखण्यावरती ऑल टोटल हे फूड सप्लिमेंट वापरा व आपल्या हाडांचे दुखणे दूर करा. Thank you.